नमस्कार, मी ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आज रोजी सासवड पोलीस स्टेशनमध्ये सासवड पोलीस स्टेशनच्या अं, जी बेवारस वाहनं होती, नव्वद वाहनं, त्याची किंमत आहे तीन लाख दहा हजार सातशे रुपये, जे आर टी ओने आम्हाला इव्हॅल्युएट करून दिली होती. त्याचा आज रोजी सायंकाळी पाच ते पाच वीस या दरम्यान दोन पंचांसमक्ष व महसूल व आर टी ओ अधिकारी यांच्या उपस्थितीत लिलाव करण्यात आला. सदरवेळी जी इव्हॅल्युएट रक्कम होती तीन लाख दहा हजार सातशे अशी पहिली बोली आपण ला हे केली, सांगितली. त्याप्रमाणे तीन लाख अठ्ठावीस हजारला जो लिलावधारक होता त्यांनी ती रक्कम स्वीकारलेली आहे व बोल व लिलावात जिंकलेला आहे. आपण आज रोजी आपण यावर या तत्पूर्वी आपण पेपरमध्ये त्याची प्रसिद्धी दिली होती आणि वेगळे वेगळे जे यूट्यूबचे चॅनल आहेत त्याच्यामध्ये पण प्रसिद्धी दिली होती. सदरच्या लिलावासाठी आर टी ओचे अधिकारी आलेले आहेत, श्री भूषण कचरे साहेब. नंतर सासवडचे जे सर्कल अधिकारी आहेत सुहास कांबळे साहेब, ते आलेले आहेत. प्रतिष्ठित नागरिक नागरिकांमध्ये सलील सुरेश जगताप हे आलेले आहेत, सुनील सुरेश रिटे आलेले आहेत, पत्रकार जे आहेत कृष्णा सूर्य सूर्यभान फुलवरे हे हजर आहेत आणि सचिन जगताप आलेत का? लिस्ट सर्वांनी पाहिली, सर्वांना मिळाली. सासवड पोलिसांची जी वाहनं आहेत आपण लिलावातमध्ये आपण हे करतोय, एकूण नव्वद वाहनं आहेत, त्याची एकूण किंमत आहे तीन लाख दहा हजार सातशे रुपये. आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सतरा वीस वाजता लिलावाची प्रक्रिया चालू करतो. सांगा.
तीन लाख तेरा हजार.
तीन चौदा.
पूर्ण रक्कम सांगा मला.
तीन लाख पंधरा हजार.
तीन लाख सोळा.
तीन लाख सतरा हजार.
तीन लाख अठरा हजार.
तीन लाख एकोणीस हजार.
तीन लाख वीस हजार.
तीन लाख वीस हजार पाचशे. तीन एकवीस.
पूर्ण रक्कम सांगा.
तीन लाख एकवीस.
तीन लाख एकवीस हजार पाचशे.
तीन लाख बावीस हजार.
तीन लाख बावीस हजार पाचशे.
तीन लाख तेवीस हजार.
तीन लाख तेवीस हजार पाचशे.
तीन चोवीस.
पूर्ण रक्कम सांगा.
तीन लाख चोवीस हजार पुरे पुरे पूर्ण.
तीन पंचवीस.
पूर्ण रक्कम सांगा.
तीन लाख पंचवीस हजार. तीन लाख सव्वीस हजार रुपये.
तीन लाख सव्वीस हजार पाचशे.
तीन लाख सत्तावीस हजार.
तीन लाख अठ्ठावीस हजार.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
पुणा ट्रान्सपोर्ट इम्रान शेख.
तीन लाख अठ्ठावीस हजार पुढं कोण आहे का बोलायला? बोला, कुणाला बोलायचं असेल.
एक वार दोन वार करा ना.
हं, करावं लागेल.
एक वार तीन हजार अठ्ठावीस, तीन लाख अठ्ठावीस हजार.
तीन लाख अठ्ठावीस हजार एक.
दोन वार करा, तीन वार डन करा.
दोन वार तीन लाख अठ्ठावीस हजार.
शेवटचं सांगा.
आहे का कोणी अजून? तीन अठ्ठावीस फायनल.
हं?
हां.
करा. तीन लाख अठ्ठावीस हजार तीन. तुमचं पूर्ण नाव सांगा.
इम्रान मोहम्मद शेख.
भाग घेणारी अनामत रक्कम पन्नास हजार आहे. भरले सर्वांनी?
हो सर, हो.
जे भरतील त्यांना लिलावात भाग घेता येईल. लिलाव प्रक्रियेवेळी लिलाव घेण्यास सर्व लोकांना एकत्रित घेऊन लिलावाची राखीव किंमत आम्ही घोषित केली जाईल. ते आता पंच आल्यावर आम्ही घोषित करतो. लिलाव बोलणारे बोल बोली बोलणारे संपूर्ण लॉटची बोलवायची आहे. एका गाडीची स्वतंत्र लिलाव केला जाणार नाही. आता पंच तुम्ही दोन मिनिटं उठून तुमचं नाव सांगा.
विनायक काशीनाथ गायकवाड, पोलीस पाटील, बोरगाव.
नमस्कार, मी अमोल लक्ष्मण डोळे, पोलीस पाटील, पानवडी.
सर्कल अधिकारी आणि आर टी ओ अधिकारी यांच्या समक्ष आपण लिलाव प्रक्रिया चालू करत आहोत. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. लिलावासाठी अना अनामत रक्कम पन्नास हजार रुपये आहे. ते जे भरतील त्यांना स लिलावात सहभाग घेता येईल. एकत्रितरित्या राखीव किंमत आम्ही घोषित क केला करतो. लिलावाची राखीव किंमत बोलीपासून प्रक्रियेपासून सुरुवात होईल. तुम्हाला ही लिस्ट मिळाली का प्रत्येकाला?
पाहिजे का अजून कोणाला?
लिस्ट घ्या, त्यांना देऊन टाकली जेवढ्या कॉप्या आहेत. लिलाव बोली बोलणाऱ्याने संपूर्ण लॉटची बोली एकत्रित बोलवायची आहे. एका गाडीची स्वतंत्र लिलाव केला जाणार नाही, हे स्पष्ट सांगतो. लिलाव बोली बोलल्यानंतर ज्या रकमेवर तीन वार पुकारणी होईल ती लिलावाची अंतिम रक्कम असेल. त्या बोली पुढे बोली बोलता त्यापुढे बोली बोलता येणार नाही.
जो कोणी सर्वात जास्त बोली बोलेल बोलेल त्यास सदर लिलाव देण्यात येईल व त्यांची अनामत रक्कम सदर रकमेत जमा करून उर्वरित रक्कम तासाच्या आत मुद्देमाल कारखाना येथे जमा करायची आहे. त्याबाबत रीतसर शासकीय जी एन पावती देण्यात येईल. सदर व्यक्तीने जर रक्कम एका तासाच्या आत जमा केली नाही तर दोन नंबरची बोली बोलणाऱ्यास सदरचा लिलाव दिला जाईल याची नोंद घ्यावी. लिलाव प्रक्रियेचा संपूर्ण पंचनामा करण्यात येईल. लिलावा लिलाव घेणाऱ्या व्यक्तीस पंचनामा मान्य तहसीलदार यांच्या आदेशाची झेरॉक्स प्रत लागलीच दिली जाईल. लिलाव बोली बोलताना जर कोणी जास्त बोली बोलत असेल तर इतर लोकांनी त्यास कोणत्याही प्रकारची अडवणूक अथवा दमबाजी करण्याची नाही. लिलाव घेणाऱ्या व्यक्ती हे ने लिलावातील कोणतेही वाहन पुन्हा रोडवर चालणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. एखादे वाहन रोडवर चालताना आढळून आल्यास त्यास लिलाव घेणाऱ्या व्यक्तीवर जबाबदार राहील. लिलाव घेणाऱ्या व्यक्तीने लिलाव संपल्यानंतर लिलावातील सर्व वाहने ही आमच्या समक्ष इंजिन चासी वेगळे करून तोडून ती स्क्रॅप करून त्यावर रोलर फिरवून तात्काळ आपल्या ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनच्या आवाराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत. पोलीस स्टेशनमध्ये आता जे शासकीय निवासस्थान आहे त्या ठिकाणी वाहनं आहेत. लिलाव घेणाऱ्या व्यक्तीचे व लिलाव प्रक्रियेचे सर्व कागदपत्र वरिष्ठ कार्यालयात पाठवले जातील. लिलाव प्रक्रियेतील लागणारी कागदपत्र scrap licence, shop act licence, G S T number, Aadhaar card व ज्यांची नावे लायसन्स असेल त्यांनीच त्यांनाच लिलावात भाग घेता येईल. ही सगळी पेपरची पूर्तता का आहेत का सर्वांकडे? हां, सर्वांना सांगतोय मी. हां, scrap licence, shop act licence, G S T number, Aadhaar card व त्यांची नावे लायसन्स असेल तर त्या त्यांनाच त्या लिलावात सहभाग घेता येईल. ही महत्त्वाचं सूचना आहे तुम्हाला. लिलाव प्रक्रियेत शांतता पार पा पार पडेल याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जर कोणी लिलाव प्रक्रियेवेळी गडबड गोंधळ केल्यास त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी.
पूरा ट्रान्सपोर्ट.
शाहिद शब्बीर कुरेशी, वसीम शेख, दीपक काशीनाथ रुपनवर, अक्षय बाबू भिसे, सचिन धोंडीबा शिंदे,
लिस्ट देऊ का? लिस्ट.
सलाम खान, अक्षय नामदेव जगताप, आरिफ सय्यद.